हा नागेजी नमस्कार मी प्रतीक्षेच्या शाळेतून बोलतोय हा मी वसंत अंकारे आज माझं व्याख्यान होत इथे तुमची नेक होती माझ व्याख्यान ऐकायला समोर बसली होती तुमची आठवण आले तिला बाकी काही काळजी करण्याचं काही नाही तुमची आठवण आले तिला थोडस बोलायचंय तुमच्याशी बोलते एक मिनिट आ? देतो हा

सब मंगलय सब आनंद आई बाप्पा खूप प्रेम करा एकर आई बाप्पा शिवाय कोणी आपल्याला नाही असे हजारो पावस अंगावर झेलण्याची तयारी ठेवा आई बापासाठी लक्षात घ्या लढण्याची आणि डोळ्यातल्या अश्रूंना मला नुसते अश्रू नकोय या डोळ्यातल्या अश्रूंना ताकद मानवासाला तुम्ही आऊ जिजावा तुम्ही छत्रपती राजा ते रक्त तुमच्या मध्ये आहे बोला छत्रपती शिवाजी महाराज गे सब मंगलय सब चलो चल